चौधरी व जया पाटील यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
संदीप और गौरव, संदीप पहलवान चांदवाड़, गौरव पहलवान सायगांव, गौरव पहलवान सावगांव के बीच चालीसगांव कुश्ती दंगल.
गौरव देवरे पैलवान चांदवडचे पैलवान आहेत आणि बबलू पैलवान खेडीचे आपल्या चाळीसगाव तालुक्यातले आहेत. या दोघंही पैलवानांची कुस्ती लागलेली आहे पाच हजार रुपये इनामामध्ये. प्रेक्षकांना विनंती आहे, आपण जर शांतता बाळगली तर आपल्याला पुढील कुस्त्या घेता येईल, अन्यथा आपल्याला कुस्त्या थांबावे लागेल. गप्पा करू नका पैलवान, चला मागे सरका. गौरव देवरे पैलवान आणि बबलू पैलवान खेडीचे यांची जेव्हा कुस्ती असेल त्यावेळेस त्यांनी
लक्ष इकडे ठेवा समोर.
आखाड्या कोण पैलवान इकडे आखाड्यामध्ये गर्दी करू नका पैलवान, मागे सरका. पंच फिरते राहा जरा, फिरते राहा, फोटोग्राफर फिरते राहा, मोबाईल बघू नका मध्ये. चला प्रेक्षकांनी जरा मागे सरका थोडं, कृपया सहकार्य करा. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या बाकी आहे अजून. ही कुस्ती सुरू आहे, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती ती सुद्धा. पंच लक्ष ठेवा, पंचांनी लक्ष ठेवा. अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या आहेत. पैलवानांनी पंचांच्या सूचनेकडे लक्ष द्यायचं आहे, सूचनेचं पालन करायचं आहे. काटा कुस्ती करायची आहे पैलवान. दोघंही अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहेत. राजू पैलवान लक्ष ठेवा, पंच राजू पैलवान तुमच्या कुस्तीवर लक्ष ठेवा. सर्वांनी जरा इकडे लक्ष ठेवा जरा, बघा अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे. डब बोले डब व्हा गं, थांबू नका जरा.
सर्व पैलवान जे आहेत ते अतिशय महाराष्ट्र चॅम्पियन पर्यंत लढलेले पैलवान आहेत. अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या आहे या दोघंही. जे पंच आहेत कृपया त्यांनी लक्ष ठेवून पंच मल्लांना सूचना करा. कुस्ती चितपट करा पैलवान, डाव दाखवा आता. आपण अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहात, खरोखर आपलं कौतुक आहे. आणि कुस्ती चितपट करा पैलवान, बरोबरीत इनाम मिळणार नाही हे लक्षात घ्या. आपल्या खेळाचं या ठिकाणी प्रदर्शन करायचं आहे, डाव दाखवायचा आहे पैलवान. चला पंच जरा सूचना करा पैलवानांना. छोटू पैलवान जरा त्यांना सूचना करा. खेळ दाखवा म्हणा पैलवान जरा, आपल्याला डाव पाहिजे. आपल्या डावावर सर्व प्रेक्षक थांबलेले बघण्यासाठी, आपला डाव बघण्यासाठी प्रेक्षक थांबलेले आहेत. चला पैलवान जरा खेळ दाखवा, डाव दाखवा पैलवान. थोडं मागे सरका, प्रेक्षकांना विनंती आहे कृपया मागे सरका, गप्पा करू नका. गफूर पैलवान फिरते राहा जरा, गर्दी जास्त झालेली आहे, फिरते राहा. वा पैलवान वा, याला झटापटी म्हणतात. वा पैलवान, डाव पाहिजे, डाव डाव. दोघंही महाराष्ट्र चॅम्पियन पर्यंत खेळलेले पैलवान आहे. व्हेरी गुड, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती करतायत पैलवान, खरोखर आपलं कौतुक आहे. वा पैलवान, खरोखर आपण खेळाडू वृत्तीने खेळतायत, कुठली मस्ती नाही, काय नाही काय नाही, छान कुस्ती करतायत पैलवान.
गर्दी करू नका, मागे सरका. बाकीच्यांनी सूचना करू नका, पैलवानांना सूचना करू नका.
जा रे जा, ए जा.
पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. वा पैलवान, चला पंचांच्या सूचनेकडे लक्ष ठेवा पैलवान. आपण महाराष्ट्रापर्यंत खेळलेले पंच पैलवान आहात, म्हणून सूचना जरा लक्ष ठेवा आणि त्याप्रमाणे कुस्ती करा पैलवान. वा पैलवान मध्ये घ्या, इसाक पैलवान मध्ये घ्या. वा, चला खेळ करा पैलवान. वा, खेळ करा जरा. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती सुरू आहे. वा पैलवान मध्ये घ्या, पंच लक्ष ठेवा. धनंजय माळी यांची पाच हजारावर कुस्ती लावण्यात आलेली आहे. त्यांच्याशी कोणी असेल पैलवान तर बघा. समाधान पैलवान आडगाववाले, धनंजय माळी, धनंजय माळी हे पैलवान फिरतायत गणेश साबळे सोबत. त्यांच्यावर पाच हजार रुपयाचा इनाम आहे, पाच हजार रुपये. धनंजय माळी पैलवान. पैलवानांनी याची नोंद घ्या जरा. अजून प्रेक्षणीय कुस्त्या आहेत, मागे सारखं आपण सहकार्य करा. आपल्याला कुस्त्याच बघायच्या आहेत, मस्त्या नाही बघायच्या आहेत, कुस्ती बघायची. कुस्ती बघा, अतिशय महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र लेवल पर्यंत खेळलेले पैलवान आहेत या ठिकाणी. राज्य आणि राज्य पातळीशिवाय राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा मानस आहे. आपण प्रोत्साहन द्या पैलवानांना. अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या करतायत पैलवान. पैलवानांनी कुस्ती चितपट करायची आहे. पैलवान कुस्ती चितपट करा.
पैलवान कुस्ती चितपट करायची आपल्याला. वा पैलवान, आणि आपण खरोखरच कुस्ती चितपटच करणार असा परत अशी स्थिती निर्माण झालेली आहे. चला कुस्ती चितपट करा पैलवान, चला चला थांबू नका. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. पंच सूचना करतायत, आपण सूचनांचं पालन करा, थांबू नका. छोटू पैलवान सूचना द्या, निकाली करायला लावा त्यांना, निकालीची सूचना करा. बरोबरीला पैसे नाही, इनाम नाही असं सूचना वारंवार येत आहेत. आयोजकांकडनं वारंवार सूचना येत आहेत, बरोबरीला पैसे नाही तरी आपण कुस्ती चितपट करा. कुस्ती चितपट केल्याशिवाय इनाम मिळणार नाही. चला पैलवान कुस्ती करा. चला गप्प करू नका पैलवान, कुस्ती चितपट करा. सर्वांना विनंती आहे, मागे सरका. धनंजय माळी हे जे पैलवान फिरतायत त्यांच्यावर पाच हजाराचा इनाम लागलेला आहे. भावेश पैलवान यांच्यावर पंचवीसशे रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे. भावेश पैलवान अडीच हजार रुपये यांच्यावर इनाम ठेवण्यात आलेला आहे. संजय पैलवान यांच्या सोबत फिरताय संजय देशमुख, संजय देशमुख यांच्या बरोबर ते पैलवान फिरतायत भावेश पैलवान. छोटू पैलवान पैलवानांना सूचना करा, कुस्ती चितपट करा, सूचना द्या.
कुपन आणा पैलवान, कुपन शिवाय पैलवान तुम्ही तिकडे चला. संजीव पैलवान आखाड्यात चला, आता निघा तुम्ही, आता तिकडे चला पुढे. कुस्त्या भरपूर लागलेल्या आहेत, तुम्ही थांबा. मोठ्या कुस्त्या भरपूर आहेत. कुस्त्या संपल्या, पुढच्या लावल्या त्या संपल्या द्याव्या, पुढच्या लावू नका कृपया. पैलवानांनी कुस्त्या लावू नका. ॲडव्होकेट कैलास आगोने यांचंही सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. ॲडव्होकेट कै कैलास आगोने आणि वर्सेस ॲडव्होकेट प्रदीप अहिरराव ही शो मॅच होणार आहे शेवटी. मान्यवरांच्या हस्ते कुस्ती ॲडव्होकेट कैलास आगोने आणि ॲडव्होकेट प्रदीप अहिरराव यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात यावी. पंचांना विनंती आहे, पुढची कुस्ती ॲडव्होकेट कैलास आगोने.